महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे मुंबईच्या पावसासारखं आहे. कधी ऊन, कधी पाऊस, तर कधी गडगडाट. सध्या जी चर्चा सगळीकडे रंगली आहे ना, ती म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातल्या संभाव्य युतीची. महापालिकेची निवडणूक धोक्यावर आली आहे आणि या निवडणुकीत ठाकरे बंधू हातात हात घालणार का, हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. मात्र सध्याच्या वाढत्या भेटीगाठी पाहता शंभर टक्के या दोन्ही भावांची युती होईल अशी शक्यता आहे. पण गंमत अशी आहे, या समीकरणात राज ठाकरेंचं पारडं जास्त जड दिसतंय, तर उद्धव ठाकरे काहीसे बॅकफुटवर असल्याची चर्चा रंगते. अशी चर्चा रंगण्यामागे नेमकी काय कारण आहे, पडद्यामागे नेमकं काय घडतंय, सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊया. shivsena म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी उभा केलेला गड. जवळपास तीन दशकं त्यांनी बीएमसीवर एकहाती सत्ता ठेवली. जणू दोन हजार सतरा पासून भाजपनं त्यांच्यावर झडप घालायला सुरुवात केली. नंतर दोन हजार बावीसमध्ये Eknath शिंदेंनी बंड केलं आणि उद्धव ठाकरेंच्या गटात उरले ते फक्त नाव आणि मर्यादित नेते मंडळी. बरेच जुने नगरसेवक, आमदार, खासदार, कार्यकर्ते Eknath शिंदेंच्या गटात किंवा भाजपमध्ये गेले. गेल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या गटाला फक्त वीस जागा मिळाल्या. शिवसेनेचं किल्ल्याचं स्वप्न जरा मोडलं. अशा वेळी त्यांना हवं होतं कोणीतरी ज्यांचा शहरी मराठी मतांवर अजून प्रभाव आहे. आणि इथंच Raj Thackeray एंट्री मारतात. मनसे म्हणजे राज ठाकरेंचा वेगळा अंदाज. दोन हजार सहामध्ये शिवसेनेतून बाहेर पडून त्यांनी मनसे तयार केली. सुरुवातीला जोरदार वारं होतं. दोन हजार नऊ मध्ये तेरा आमदार त्यांचे निवडून आले, पण नंतर पक्षाचा आलेख खाली गेला. दोन हजार सतरामध्ये तर बीएमसी निवडणुकीत मनसेचे फक्त सात नगरसेवक निवडून आले आणि त्यातले सहा उद्धव ठाकरेंच्या सेनेत गेले. म्हणजे राजसाहेब जवळपास पॉलिटिक्स आयसोलेशनमध्ये गेले. पण मित्रांनो, गेल्या दोन तीन वर्षात त्यांनी टोन बदलला. हलकं फुलकं भाषण, कार्टून, मराठी अस्मिता, रस्त्यांवर ठोस भूमिका, लोक पुन्हा त्यांना ऐकायला लागले. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा नवीन नाही. गेल्या काही महिन्यात दोघांच्या भेटी, गाठीभेटी, कौटुंबिक जेवण, एकत्र रॅली रॅली सगळं मिळून एक वातावरण तयार झालं. जुलैमध्ये राज ठाकरे स्वतः मातोश्रीवर गेले आणि उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ऑगस्टमध्ये उद्धव ठाकरे कुटुंबासह शिवतीर्थवर गणेशोत्सवासाठी गेले. शिवाय शाळांमधल्या त्रिभाषा धोरणावर तर ठाकरे बंधूंनी एकत्र स्टेज शेअर करून सरकारवर हल्लाबोल केला. हे सगळं फोटो सेशनसाठी नाहीये मित्रांनो, यामागे राजकीय गणित आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील shivsena दोन हजार बावीसच्या बंडानंतर अजून सावरत नाही. Eknath Shinde गटानं अर्धा पक्ष काढून नेलाय. आमदार, नगरसेवक, खासदार, कार्यकर्ते सगळ्यांनी हात वर केले. गेल्या निवडणुकीत उद्धव ठाकरे गट फक्त वीस जागांवर विधानसभेला थांबला. म्हणूनच मुंबईतील शहरी मराठी मतं टिकवण्यासाठी उद्धव ठाकरे यांना राज ठाकरेंची साथ लागणार आहे. कारण मित्रांनो, मुंबईच्या गल्लीत आजही राज ठाकरे यांचं कनेक्शन डायरेक्ट आहे. राज ठाकरे यांनी गेल्या काही वर्षात आपलं ब्रँडिंग मराठी अस्मितेभोवती घट्ट केलं.
एकोणीस एप्रिलला महेश मांजरेकरांच्या पॉडकास्टमध्ये ते म्हणाले, मराठी माणसासाठी मी सगळं विसरायला तयार आहे. आता हीच भूमिका त्यांना या चर्चेत मजबूत बनवते, कारण उद्धव ठाकरेंना सध्या मतदारांची गरज आहे आणि राज यांच्याकडे ती मराठी ताकद आहे. त्यामुळे युतीच्या टेबलावर राज ठाकरेंचं पारडं जड असणं साहजिक आहे. राजकारणात सगळ्यात मोठं समीकरण म्हणजे जागा वाटप. ठाकरे बंधू एकत्र आले तर बीएमसी निवडणुकीत जागा कोणाच्या खात्यात किती हा प्रश्न टाळता येणार नाही. संदीप आचार्यांसारखे विश्लेषक म्हणतात, दोन्ही चुलत भावांना एकमेकांची गरज आहे, पण मतदार सारखाच आहे. त्यामुळे राज आपल्यासाठी जास्तीत जास्त जागा मागतील आणि मित्रांनो, इथंच खरी कुस्ती होणार आहे. गेल्या आठवड्यात उद्धव ठाकरे, Sanjay Raut, अनिल परब हे तिघही जण शिवतीर्थवर गेले. चर्चा झाली तब्बल अडीच तास, पण बाहेर येऊन राऊत म्हणाले, ही तर कौटुंबिक भेट होती. आता मित्रांनो, दोन तास जागा वाटपावर चर्चा करून कौटुंबिक भेट म्हणणं म्हणजे काहीतरी भारी फंडा आहे असं वाटतं, नाही का? असं म्हणतात राज ठाकरेंनी त्या भेटीत दमदार स्टँड घेतलाय. उद्धव ठाकरेंना त्या क्षणी जरा बॅकफुटवर जावं लागलं. ठाकरेंची युती झाली तर उद्धव ठाकरेंना एक दुसरं गणित पाहावं लागेल, मुस्लिम आणि गैर मराठी भाषिक मतदार. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत या वर्गानं उद्धव ठाकरेंच्या गटाला साथ दिली, पण राज ठाकरेंची मराठी माणूस ब्रँडिंग त्या मतदारांना कितपत पटेल हा प्रश्न आहे. या सगळ्या गडबडीत भाजपचे आशिष शेलार आणि प्रवीण दरेकर मात्र या चर्चेला फारसं महत्त्व देत नाही. शेलार यांनी तर ठाकरे बंधूंच्या रॅलीला कौटुंबिक मेळावा म्हटलं. दरेकर म्हणाले, ही घडामोड उद्धव ठाकरे यांची असहायता दाखवते. मित्रांनो, भाजपची चिरडून टाक स्टाईल आहे. त्यांना ठाऊक आहे ठाकरेंची युती झाली तर त्याचा त्यांना फारसा फटका बसणार नाही असं ते समजून बसले. शेवटी मित्रांनो, हा सगळा खेळ म्हणजे बीएमसीचं सोन्याचं अंड. उद्धव ठाकरेंना मुंबईच्या महापालिकेवर पुन्हा वर्चस्व मिळवायचं आहे. राज ठाकरेंना आपला पक्ष शहरी मराठी मतदारांमध्ये मजबूत करायचा आहे. दोघांनी एकमेकांच्या हातात हात देऊन पुढे आले तर भाजपाला कडवी झुंज मिळेल, पण पारडं कुणाचं जड हे ठरवणारा मुद्दा म्हणजे जागा वाटप आणि नेतृत्वाचा टोन. आता पाहायचं हे मित्रांनो, उद्धव ठाकरे राज यांना किती जागा देतात आणि राज ठाकरे किती गेम चेंजर बनतात. लक्षात ठेवा, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा पट. इथं प्यादाही कधी कधी बादशाह होतो आणि बादशाही चेकमेट होतो. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.